मिरजेत महायुतीने काळ्या फिती लावून केला निदर्शने करून निषेध व्यक्त. बदलापूर घटनेतील नराधमाला फाशीची शिक्षेची मागणी करत बदलापूर घटनेमध्ये राजकारण करू नका असा इशारा दिलाय. आज मिरजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून बदलापूर येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. बदलापूर येथे झालेल्या घटना ही अमानवीय आहे. या घटनेचा निषेध संपूर्ण देशात होत आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा द्या आणि या प्रकरणात कोणीही राजकारण न करता सगळेजण मिळून एकत्र येऊन अशा घटना होऊ नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अनिल रसाळ, राजू माने, विक्रम पाटील, प्रकाश जाधव, अमोल सूर्यवंशी, उमेश हारगे, जयगोंडा कोरे, ईश्वर जनवाडे, अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, रुपाली गाढवे, सीमा मगदुम यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
बदलापूरमध्ये नुकतेच घडलेली शाळेतील अल्पवयीन मुलींवर घडलेल्या अत्याचाराची घटना खरंच खूप निंदनीय आहे. आज आपल्या देशातल्या प्रत्येक नारीला सन्मान करणारा आज अनेक योजना आहेत की नारींना सन्मान मिळावा म्हणून, परंतु या अत्याचार घटनेचं कुठेतरी चुकीचं राजकारण केलेलं दिसतं. मात्र आम्हा सगळ्यांना वाटतं, त्यासाठीच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत निषेध करण्यासाठी की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून ज्यांनी नारीला सन्मानानं जगायला शिकवलं त्या देशामध्ये नारीनं सन्मानानं आणि सुरक्षित जगलं गेलं पाहिजे. शाळेमध्ये घडलेल्या या अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार ही खरंच निंदनीय गोष्ट आहे आणि आम्हा सगळ्यांनाच वाटतंय इथे कुठेही पक्षाचं किंवा कुठेही राजकारण नाही, तर आम्ही तर म्हणून की सगळ्यांनी एक व्हावं आणि अशा घडणाऱ्या या नराधमास योग्य त्यावेळी फाशी झाली पाहिजे, म्हणजे पुन्हा पुन्हा अशा घटना वारंवार घडणार नाही. आज नारींना सन्मान देण्यासाठी आमच्याकडे लेक लाडकी योजना आहे, लेक सुरक्षिता योजना आहे, लेक लखपती योजना आहे, नारी सन्मान योजना आहे, सुकन्या योजना आहे. अशा माध्यमातून लाडकी बहीण योजना किंवा स्वावलंबी महिला, महिला सबलीकरण याच्यामधून महिला सुरक्षित व्हावी, ती स्वावलंबनाने समाजामध्ये वावरावी आणि लेकींना सुद्धा चांगलं शिक्षण देता यावं यासाठी त्यांना आम्ही अनेक महिलांच्या दृष्टिकोनातून योजना करत आहोत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची तीव्र इच्छा आहे की खरंच त्या शाळेतला तो नराधम विकृत मानसिकता असणाऱ्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.